आता आपण सर्वजण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या पूस चोळीचे विषय असतील त्याचप्रमाणे पहिला हप्ता या संदर्भामध्ये उपस्थित झालेला आहोत मला आपण सर्वांना सांगायचे की का कारखान्याचा हा भांगा सुरू होऊन जवळपास आता दोन महिन्याचा कालावधी हा नजीकच्या दोन दिवसामध्ये पूर्ण त्या ठिकाणी होईल आणि यावर्षी मी सुरुवातीला देखील सांगितलं होतं दो की दोन महिन्यापूर्वी की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हंगाम लेट चालू होत आहे याचा दुष्परिणाम हा शेतकऱ्यांच्या ऊस चुडीवर त्या ठिकाणी होणार आहे आणि आपण सर्वजण पाहत आहे की आज लोकांचे एकोणीस महिने पूर्ण होऊन गेलेले तरी ऊसतोड बऱ्याच ठिकाणी झालेली नाही विसावा महिना चालू झालेला आहे याच्यामध्ये उत्पादन देखील घटत आलेलं आहे ज्या शेतकऱ्यांना ऊस आपला तुटल्यानंतर गहू करायची होती कांदे लागवड करायची होती त्या अनेक शेतकऱ्यांचं तुम्ही तुमच्या उड्या गुड्यांनी पाहताय ते मोठ्या प्रमाणामध्ये आज कांद्याची लागवड देखील शेतकऱ्यांना रोप असून देखील करता येत नाही की मधल्या काळामध्ये एक महिन्यापूर्वी रोपाला खूप महागाई होती पण आज फुकट म्हटलं तरी तुम्ही रोप घेत नाही शेत खाली नाहीत अशी परिस्थिती आहे आणि त्याचबरोबर गावांचं देखील ते अगदी लोकांना आलेलं नाही हा एक ऊस चुलीत झालेला प्रचंड मोठा विलंब हा एक विषय आहे आणि दुसऱ्या बाजूला की आज ऊसाचा पहिला हप्ता किती द्यावा याच्या संदर्भामध्ये देखील लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या परंतु यावर्षी भीमाशंकर साखर कारखान्याने सव्वीसशे तीस रुपये प्रथम आता जो काढला त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहेत नाराजी होणं स्वाभाविक आहे की ज्यावेळी आम्ही ऊस लावतो लावल्यानंतर जर तो तुटायला एकोणीस महिन्यापेक्षा अधिकचा कालावधी लागत असेल म्हणजे एकंदर ऊस लागवड करण्यापूर्वी शेतीची मशागत करून त्याला एक महिन्याचा कालावधी जात असतो शेत राहून तयार करण्यात म्हणजे वीस सात ज्यांचे महिने झाले त्याला एक झाली एकवीस महिने त्यानंतर पुन्हा दुसरं काय करायचं असेल तर पुन्हा ते शेत तयार करायला मग एक पीक घेण्याकरता जर तुम्हाला दोन वर्षाचा जर कालावधी जवळपास जात असेल तर तो हे पूर्वी ऊस गॅरंटीड शाश्वत पैसे मिळणारं पीक होतं परंतु आज दोन वर्षाचा कालावधी जर जात असेल ही लोकांना न परवडण्यासारखं या पट्ट्यामध्ये परिस्थिती निर्माण झाली दा आहे अशी आज आंबेगाव जुन्नर शिरूरच्या परिसरामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे आणि गेल्या वर्षीचा पाय <coughs> ज्यावेळी एकोणतीसशे पन्नास रुपये ज्यावेळी म्हणतो त्यावेळी लोकांना दोन पैसे आल्यानंतर काहीतरी काम करता येत होतं परंतु संचालक मंडळाची ही सभा तेवीस डिसेंबरला झाली त्याच्यामध्ये सव्वीसशे तीस रुपयाचा निर्णय झाला आता तेवीस तारखेच्या संचालक मंडळाच्या सभेला मी काय उपस्थित नव्हतो कारण ती सभा अचानक घेण्यात आली आणि पूर्वनियोजित कार्यक्रमामुळं मला ती काय सभेला उपस्थित राहणं शक्य झालं नाही आणि तशा प्रकारे मी अर्ज पण दिला होता ती सभा नियोजित कार्यक्रमामुळे अचानक ठरवणं योग्य नाही किमान सात दिवस अगोदर तरी कळवलं गेलं पाहिजे असं लेखी मी पत्र दिलं आणि त्याच्यानंतर दुसरी सभा आता पाच तारखेला संचालक मंडळ जी झाली तर आपल्या सर्वांना माहिती की ज्यावेळी मागील सभेमध्ये जो काय निर्णय होतो त्याचं क्रुशेड्युल कायम हे पुढच्या होणाऱ्या सभेमध्ये होत असतं त्यानुसार पाच तारखेला जी पाच जानेवारीला संचालक संचालकमंडळाची सभा झाली त्या सभेमध्ये ज्यावेळी मागचा ठराव कायम करण्याचा की नाही करायचा याच्याबाबत चर्चा झाली त्यावेळी मी स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये उसाचा पहिला हप्ता किमान तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टनाला मिळाला पाहिजे अशा प्रकारची ठाम भूमिका मी घेतली परंतु त्याच्यामध्ये एक आवाक्ष देखील कुणीही त्या ठिकाणी ना संचालक ना चेअरमन ना एम डी यांनी कोणीही विचारलं मी त्यांना सांगितलं का देता येत नाही याचं देखील कारण त्या ठिकाणी आपण स्पष्ट केले पाहिजे हिशोब मांडला पाहिजे हिशोब मांडायला काय तयार नाही आता मेजॉरिटी सगळी त्यांची तर कुणी त्याच्यामध्ये किंवा याच्यावर चर्चा झाली पाहिजे सव्वीसशे तीस रुपये शेतकऱ्यांना परवडत नाही आपण ते तीन हजार रुपये मानतो ह्याची कुठल्याही प्रकारे चर्चा न करता पुढचा विषय घेण्यात आला कारण आता सगळे मी एका बाजूने आणि बाकीचे सगळे एका बाजूने असे कोणसाईड निर्णय घेण्याचं काम होत असेल तर ते शेतकऱ्यांच्या सभासदांच्या दृष्टीनं योग्य नाही कारण चर्चा करत असताना हिशोब मांडल्यानंतर की मी तीन हजार म्हटलो ज्या विषय तर चर्चेत सांगायला पाहिजे का आपल्याला एक तणापासून मिळणार उत्पन्न एवढं आहे खर्च एवढा आहे किमान नाही एका गोष्टी गेल्या वर्षीच्या तुलनेत चाकरीचे दर या वर्षी पाच पन्नास रुपये कमी आहेत मग जर आपण तीन हजाराची मागणी करत असताना तुम्ही किमान सांगायला पाहिजे की नाही आपल्याला तीन हजार एकोणतीसच्या वर तर आपण चर्चा काहीतरी केली अठ्ठावीसपर्यंत हो तर काय तर चर्चा पण चर्चाच करायची नाही पुढचा विषय त्या ठिकाणी घ्यायचा त्यामुळे हा निर्णय आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही हे मी माझं मीटिंगमध्ये म्हणणं त्या दिवशी देखील मांडलेलं आहे कारण ज्यावेळी आम्ही सांगत होतो की आता पूर्वी आपला पूजन प्रकल्प हा सहा मॅगावटचा होता त्याच्यानंतर तो त्याची क्षमता वाढ करून आपण नवीन सोळा मॅगावॅटचा केला त्याच्यानंतर एकोणतीस मॅगावॅटचा केला इथे डिस्टिलरी आपली एवढी मोठी झाली मग आपल्याला बाय प्रॉडक्ट्स असताना देखील आपण जर लोकांना अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये जर देत नसेल तर हे काही योग्य नाही ही मनमानी कुठेतरी थांबली पाहिजे आणि म्हणून मी आपणा सर्वांना देखील या प्रेसद्वारे आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाला देखील सांगू इच्छितो की त्यांनी फेरविचार केला पाहिजे आणि पहिल्या हप्त्यामध्ये वाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे असं आमचं ठाम मत त्याच्यावरती आहे त्याच्यात कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही याच्यात कारण असं आहे की आज सव्वीसशे तीस रुपये देत असताना मागच्या ऑफ सीझनमध्ये काही शेतकऱ्यांची उजळीत झाली ती ऊज जडीत झाल्यानंतर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये कापाती झाल्या काही शेतकऱ्यांचे कोण आले आमचे साडेनऊशे कापले हजार रुपये कापले अकराशे रुपये जर त्या ठिकाणी कापले दीड हजार रुपये टानाला जर त्यांच्या हातामध्ये येत असतील तर ही न परवडणारी शेती आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की अशाच कपाती का काही लोकांच्या गेल्या दोन वर्षापूर्वी दळीत उसाच्या कपाती करण्यात आल्या परंतु निवडणूक समोर आल्यानंतर ज्यावेळी मतं मागण्याकरता ही लोकं तिथं गेली विधानसभेला त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही आमचे एक्स्ट्रा पैसे तिथं कापलेले आहेत टानामागे शंभर रुपये दोनशे रुपये ते पैसे तुम्ही आमचे का कापले आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे तर त्यावेळी यांनी रोख पैसे यावेळी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटले ज्यावेळी खरं खोटं करण्याचा वेळ येईल त्यावेळी तुम्हाला गावाचं नाव शेतकऱ्यांची नावं देखील सांगू आणि शेतकरी देखील तुम्हाला सांगतील आम्हाला हे पैसे दिले की नाही दिले अशा पद्धतीचं हे काम असेल तर याचा मी तीव्रपणे निषेध करतो दुसऱ्या बाजूला ही एक बाजू आहे मी त्याचबरोबर ऊस पूर्वीमध्ये अनियमितता मोठ्या प्रमाणामध्ये आहे की मी आता एक चार पाच ऑफिसेसला भेट दिली निरगुटसर्ग टॉपेलला भेट दिली कावट्याला दिली जांबूतला दिली तर आज आंबेगाव तालुक्यामध्ये दे देखील की शहाऐंशी झिरो बत्तीसचा जो ऊस आहे तो ऊस आता जवळपास तीस जूनपर्यंतचा तोडलेला आहे आणि दोनशे पासष्टचा जो दो ऊस आहे तो पॉलिशी ठरवताना यांनी मनाप्रमाणे केली काही एक ते दहा जूनला दोनशे पासष्ट तोडायला परवानगी दिली मग काही शेतकऱ्यांचा एक जूनचा तोडला कोणी जवळचा त्याचा डायरेक्ट दहा जूनचा तोडला पण आज जवळपास दोन महिने आले शहाऐंशी झिरो बत्तीसचे ऊस एक जून आज पिंपरखेड सारख्या गावामध्ये दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी बत्तीसचे ऊस पन्नास एकरच्या क्षेत्र क्षेत्रपला शिल्लक आहे एकमेव कारण का कमी अंतराना तोडीची पिंपरखेडला त्याची याचं कारण विधानसभेमध्ये त्या लोकांनी त्यांच्या बाजूने कौल केला नाही विरोधात दिला म्हणून पिंपरखेडला आज टार्गेट करण्यात आले आणि मी कालच शेतकरी अधिकारी कुरकुटे कारखान्याचे कार्यकारी संचालक ढगे यांना फोनद्वारे सांगितले संचालक मंडळाच्या पाच तारखेच्या मिटिंगला सांगितले की तुम्ही हे जे करताय तर लोकांचे ऊस जर तोडण्याच्या बाबत तुम्ही जर अन्याय करता तर तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्याला सोबत घेऊन येणार मी असं म्हणणार नाही की आम्ही कारखाना बंद पडू तस काय आम्हाला का नाही शेवटी संस्था ही शेतकऱ्यांची ती कारखाना जर चालला पाहिजे जे चुकीचं काम करतात त्यांची सुटका तिथं होणार नाही म्हणजे नाही याची देखील त्यांनी नोंद घेईल आज पिंपरखेड गावावरती मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र शिल्लक आहे आज जो ऊस बाहेरून आणला जातो लांबून ऊस आणला जातो की तिथल्या कुठल्या शेतकऱ्यांच्या नोंदी भीमाशंकर कारखान्याकडे नाही आणि जवळपास तिथून रोजचा जो आवक आहे कारखान्याला ना नाही येणारा जवळपास हजार टनाच्या दरम्यान असा ऊस येतोय की त्याच्या नोंदीच कारखान्याकडे नाही त्यांना म्हणाला की ते प्लॉट तिथले ते वाहन मालक चोडणार टोळ्यावाले चोडणार आणि ते ऊस इकडे आणणार त्याला रिकव्हरीचा क्रायटेरिया नाही कधी लागवड आहे त्याचा क्रायटेरिया नाही आणि इकडच्या शेतकऱ्याची वीस महिन्यामधले ते ऊस झालेले आहेत याच्याबाबत अजिबात काही त्याच्या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही जे काही काही ठेके आतमध्ये दिलेत गव्हानीचं काम असेल राखेचं काम असेल आपल्या मर्जीतल्या लोकांना कामं त्या ठिकाणी दिली आणि मध्यंतरी गव्हानीचं काम देखील एवढा गोष्टीचा पडला वाहनं पलटी होत आहेत जे आपल्याला भारे उचलले दा जातात क्रींचे त्याला लावायला माणसं तिथं नसतात राग इकडं तिकडं पडलेले मोठ्या प्रमाणात कारखान्याचं दे गाळप देखील बंद काही वेळा ह्या ठेकेदारांच्या कलता पण केवळ त्यांनी आमचं काम केलं ते आमचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही संस्थेचं जर हित जर पाहणार राहतात हे देखील चुकीचं देत परंतु ह्या चुकीच्या गोष्टींना हारा अजिबात दिला नाही त्यांना धडा शिकायला शिवाय राहणार नाही अशी एकंदरची परिस्थिती